एका गावात गणेश नावाचा एक मुलगा राहत होता. त्याचे वडील शेतकरी होते आणि परिस्थिती अत्यंत गरीब होती. गणेश शाळेत चांगला विद्यार्थी होता, परंतु त्याला शिक्षणासाठी पुरेसे साधन नव्हते. त्याच्या आईने मात्र त्याच्यावर खूप विश्वास ठेवला होता. गणेशची आई एक साधी स्त्री होती, पण ती मुलावरचा विश्वास खूप मोठा होता. ती म्हणायची, आपल्याकडे साधनं नसली तरी ज्ञानाची इच्छा असली पाहिजे. ज्ञान हेच खरे धन आहे. आईने गणेशला शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले, त्याच्या गरजा भागवण्यासाठी स्वतःच्या हाताने मोलमजुरी केली, कपडे शिवले आणि कधीही त्याच्या शिक्षणासाठी अडथळा येऊ दिला नाही. गणेश त्याच्या आईच्या प्रेरणेमुळे शिक्षणात खूप मेहनत करू लागला. त्याने स्वतःच्या जिद्दीने आणि आईच्या मार्गदर्शनाने शाळेत प्रथम क्रमांक मिळवला. त्यानंतर शिष्यवृत्ती मिळवून तो शहरात उच्च शिक्षणासाठी गेला. कठीण परिस्थितीतही त्याच्या आईने त्याला नेहमी सांगितलं, कधीही हार मानू नकोस. मेहनत आणि सचोटीच्या जोरावर कोणतीही गोष्ट मिळवता येते. त्याच्या आईच्या त्या शब्दांमुळे गणेशने कधीही मागे वळून पाहिले नाही. पुढे जाऊन तो मोठा अधिकारी बनला आणि आपल्या आईचं स्वप्न साकार केलं. ही कथा आपल्याला शिकवते की आईची प्रेरणा आणि आपला विश्वास कितीही अडचणी असल्या तरी यश मिळवण्याचं मुख्य साधन असतं.
धन्यवाद. Please like, share, subscribe and comment. Thank you.